Bhandara जिल्ह्यात नंदगोपाल फाउंडेशनद्वारा आयोजित महारक्तदान शिबिराचे आयोजन 19 मे रोजी IMA hall, Varthi road येथे आयोजित करण्यात आले आहे. या महारक्तदान शिबिरात विविध संस्था व मंडळ योगदान देणार आहेत. त्यामध्ये IMA Bhandara शाखा, समर्पण ब्लड बँक भंडारा, शासकीय रुग्णालय रक्तपेढी भंडारा, नूतन महाराष्ट्र मित्र मंडळ भंडारा, बायसिकल क्लब, जीवज्योती थॅलेसेमिया व सिकलसेल सोसायटी भंडारा. या महारक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने युवा व युवतींनी तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी रक्तदान करण्यासाठी आपल्या नावांची नोंदणी करण्यास सुरुवात केली आहे. या रक्तदान शिबिरात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार मित्रांनो, आपणा सगळ्यांना माहितीच असेल की दरवर्षी बरेच लोक रक्ताच्या अभावामुळे, तुटवड्यामुळे आणि वेळेवर रक्त न मिळाल्यामुळे मृत्युमुखी पडतात. रक्त हे कोणत्या फॅक्टरीत बनवले जात नाही, पण प्रत्येक मानवाच्या शरीरामध्ये रक्त असतं आणि ते दिल्याने आपण ह्या मृत्युमुखी पावणारे आपले जे भाऊ बहीण आहेत त्यांचं जीवन आपण वाचवू शकतो. तर मानवसेवा ही खरी सेवा आहे, म्हणून रक्तदान हे सगळ्यांनी केलेलंच पाहिजे. ह्याच विचाराने जीवनदान, रक्तदान हे जीवनदान असा उपक्रम येत्या 19 मे रोज रविवारला IMA hall Bhandara इथे आपण आयोजित केलेला आहे. नंदगोपाल फाउंडेशन यांच्या पुढाकाराने हा महारक्तदान शिबिर या ठिकाणी होणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसात रक्ताचा तुटवडा हा अजून अधिक जास्त असतो, त्यामुळे ह्या मे महिन्यामध्ये आपण हा मोठा शिबिर, रक्तदान शिबिर आपण आयोजित केलेला आहे. म्हणून मी हात जोडून भंडारावासियांना, आजूबाजूच्या लोकांना मी विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने 19 मे रविवारला IMA hall Bhandara इथे येऊन रक्तदान करावे. आणि
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.